नमस्कार, मी मार्शल मीडिया न्यूज चॅनलचा संपादक शहाबाज शेख. मी एक पत्रकार आहे आणि खडकी बाजारमध्ये जनता ड्रेसेसवरून काही वर्षापासून आमचा वाद चाललेला आहे आणि अल्ली सत्तार बबू अल्ली सत्तार शेख हे याने माझ्या आईला मारहाण करत माझ्या डोक्यावर मोठ्या रॉडनी हल्ला केलेला आहे. माझं डोकं फाडलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या डोक्यावर रक्त आणि याची आता मी संकोल जे बातमी आहे ते जनतेसमोर मांडणार आहे.
खडकी परिसरात आज सकाळी घडली एक धक्कादायक घटना. खडकी बाजारातील जनता ड्रेसेस या कपड्यांच्या दुकानाजवळ नात्यातील किरकोळ वादातून थेट जीवघेणा हल्ला झाला. पत्रकार शहाबाज महम्मद गौस शेख हे आईसोबत दुकान उघडण्यासाठी आले असताना त्यांच्या नात्यातीलच अली सत्तार शेख याच्याशी फक्त दुकानासमोर फुलांचा व्यवसाय लावल्याच्या कारणावरून वाद झाला. पुढचे क्षण तर थरारक. संतापलेल्या अलीने तिथेच ठेवलेला फायबरचा पाईप उचलला आणि थेट शहाबाज यांच्या कपाळावर प्रहार केला. कपाळ फाटताच रक्ताचा सडा पडला. एवढ्यावरच न थांबता अलीने शहाबाज यांच्या आईलाही मारहाण केली. जखमी शहाबाज व त्यांच्या आईला तातडीने ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचारानंतर त्यांनी थेट खडकी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. नात्यातील वाद असो किंवा शेजारी पाजारी प्रश्न, पण किरकोळ कारणावरून इतक्या थराला जाणं समाजासाठी गंभीर इशारा आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.